आरोग्याची नियमित तपासणी, संतुलित आहार, रोजचा व्यायाम आणि धूम्रपान तसंच मद्यपानापासून दूर राहणं हे प्रोस्टेट आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे. सर्वच पुरुषांनी वयाच्या पन्नाशी नंतर दरवर्षी प्रोस्टेट तपासणी करून घ्यावी असा सल्ला युरोलॉजिस्ट डॉक्टर मकरंद खोचीकर यांनी दिला. इचलकरंजी इथं प्रोस्टेट या विषयावर जनजागृतीपर व्याख्यानात ते बोलत होते. इचलकरंजी इथं फादर्स डे निमित्त Kolhapur जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेच्या वतीनं युरोलॉजिस्ट डॉक्टर मकरंद खोचीकर यांचं प्रोस्टेट या विषयावर व्याख्यान झालं. प्रोस्टेट आजाराबाबत जनजागृती आणि वेळेवर निदान, उपचाराची आवश्यकता अधोरेखित करण्याच्या उद्देशानं व्याख्यान आयोजित केल्याचं संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड यांनी सांगितलं. त्यानंतर प्रोस्टेट ग्रंथीची रचना आणि कार्य याविषयी माहिती देत प्रोस्टेट ग्रंथीच्या आरोग्यासंबंधी महत्त्वाच्या बाबी अतिशय सोप्या आणि परिणामकारक पद्धतीनं समजावून सांगत डॉक्टर खोचीकर यांनी वय वाढेल तसं या ग्रंथीचा आकार वाढू शकतो, त्यामुळं लघवी करताना त्रास होणं, वारंवार लघवी लागणं, लघवीची धार कमी होणं यांसारख्या समस्या निर्माण होतात. त्यामुळं नियमित तपासणीसह वेळीच औषधोपचार घेण्याचा सल्ला त्यांनी दिला. यावेळी डॉक्टर एस पी मर्दा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत, श्री महेश सेवा समितीचे अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, माहेश्वरी सभेचे अध्यक्ष रामगोपाल मालानी, श्री महेश नवयुवक मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, युवा संघटनेचे उपाध्यक्ष विनय बालदी, कृष्णकांत भुतडा यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.